हा नंगानाच बंद झाला पाहिजे. हा जो व्हिडिओ आपण बघत आहात तो Galwade Road Amalner येथील Dream City मधून काढलेला आहे. इतक्या लांबून इथं येणारा त्याचा आवाज, कर्कश आवाज आणि हा सगळा धुरळा आपण बघत आहोत. डीजे मालकांनी विचार केला पाहिजे. मागे तुमच्यावर बंदी आली होती, कडक नियम आले होते, तेव्हा अक्षरशः रडकुंडीला येऊन तुम्ही भीक मागत होते की आमचा रोजगार जाईल, आम्ही रस्त्यावर येऊ. मग आता त्याच्यावर काही तारतम्य, आवाजाचं काही बंधन, लोक सांगतात म्हणून तुम्ही आवाज वाढवाल, डीजेच्या तालावर धुंद कराल, लोकांची झोपमोड कराल. या परिसरात हाकेच्या अंतरावर DySP राहतात, 2 अधिकारी नगरपालिकेचे राहतात, 2 अधिकारी तहसीलचे राहतात, नायब तहसीलदार राहतात. एवढे अधिकारी आजूबाजूला राहतात, त्यांना त्रास होत नाही का, ऐकू जात नाही का, त्यांचं लक्ष नाही का? हा पण एक प्रश्न आहे. डीजे मालकांना विनंती की त्यांनी तारतम्य बाळगायला पाहिजे. पुन्हा एकदा बंदीचा आसूड नागरिक छेडले तर येऊ शकतो, त्यामुळे तुम्ही वेळेचंही बंधन बाळलं पाहिजे. 10चा टाइम आहे, तोही मर्यादित आवाजाचा, पण तुमचा आवाज गगनाला भिडलेला असतो. नंतर 10चा टाइम आहे, अधिकारी ओळखीचा आहे, पोलीस ओळखीचा आहे, पत्रकार ओळखीचा आहे, पुढाऱ्याचा माणूस आहे, पुढाऱ्याचा कार्यकर्ता आहे, म्हणून मग तुम्ही 11:30-12 वाजेपर्यंत चालू ठेवतो नंगारा. हा नंगानाच बंद झाला पाहिजे. वेळेची मर्यादा पाळली पाहिजे, आवाजाची मर्यादा पाळली पाहिजे. आणि आवाजाची मर्यादा पाळणार नसाल तर पुन्हा एकदा निवेदन घेऊन तुम्हाला फिरावं लागेल, कारण तुमच्या विरोधात मग जनता रस्त्यावर उतरेल. तर डीजे मालक व चालक यांनी आवाजाचं व वेळेचं बंधन पाळावं असं जनतेच्या वतीने आवाहन करत आहोत. कारण या ठिकाणी विद्यार्थी राहतात, अभ्यास करणारे लोक आहेत, नोकरीवरून थकून आलेले लोक आहेत, रुग्ण आहेत, वृद्ध लोक आहेत, अधिकारी बाजूला राहतात, त्यांनी तरी याकडे लक्ष द्यावं असं नम्र आवाहन करत आहोत.